खासदार काळे साहेब, अतिवृष्टीमुळे झालेल्या आमच्या नुकसानीची पाहणी कधी करणार? तुम्ही बाधित पिकांची पाहणी करून एकाही शेतकऱ्याला भेटला नाही. तुम्हाला निवडून देऊन आम्ही चूक केली का, असा सवाल जनता विचारत आहे. शेतकऱ्यांचा सवाल. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागून दोन महिने उलटलेत. यावेळी जालना लोकसभा मतदारसंघात पंचवीस वर्षानंतर खासदार बदललेला पाहायला मिळाला. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे खासदार झाले. तब्बल दीड लाख मतांनी जनतेने काळे यांना खासदार केलं. विशेष बाब म्हणजे यावेळी मतदारांनी डॉक्टर काळे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आहेत याचा विचार केला नाही. त्यामुळे काळे यांना लोकसभा मतदारसंघातील सर्वच तालुक्यात लीड मिळाली. मात्र अलीकडे झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील अंबड, भोकरदन, जाफराबाद, बदनापूर, जालना या सर्वच तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचे कंबरडे मोडले. या पिकांची पाहणी करायला खासदार कल्याण काळे बंधाऱ्या शेजारून गेलेल्या रस्त्यावरून देखील फिरकले नाहीत, हे विशेष. खासदार काळे साहेब, जिल्ह्यात सलग सहा ते सात दिवस पाऊस मुसळधार पद्धतीनं झाला. शेतकऱ्यांची कपाशी, सोयाबीन, मका, तूर पीक आडवी झाली. मिरची आणि अद्रक या पिकांना सड लागली. पण तुम्ही बंधाऱ्यावर येणं तर सोडा, पण बंधाऱ्याच्या बाजूनं गेलेल्या हायवेवरून देखील फिरकले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तुमच्या कारभाराविषयी नाराजी पसरली आहे. शेतकरी भलेही तुमच्या महाविकास आघाडीचे नेते आदित्य ठाकरे, संजय राऊत येऊन गेलेत, पण जिल्ह्याचे एकमेव खासदार तुम्ही आहात. त्यामुळे तुम्ही शेतकऱ्यांचे अश्रू पुसायला शेताच्या बांधावर जाणं गरजेचं होतं, पण तसंही झालेलं नाही. अतिवृष्टी होऊन आता आठ दिवस उलटले. तुम्ही एकदा कुठे आता शहरात फिरकले आहेत, पण अतिवृष्टी होऊन वावरात पाणी झिरपलंय, तरी तुम्ही बाधित पिकांची पाहणी करून एकाही शेतकऱ्याला भेटले नाहीत. त्यामुळे तुम्हाला निवडून देऊन आम्ही चूक केली का, असा सवाल जनता विचारत आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त भागात तुम्ही का गेलं नाही याचं कारण तुम्ही स्पष्ट केलं तर बरं होईल.